नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shailendra Korkanti. Welcome to my YouTube channel Mi Kalakaar. तर आज मी तुमचं स्वागत करतो माझ्या व्लॉग नंबर पाचमध्ये एक पात्री अभिनय स्पर्धा. तर ऐरोलीमध्ये एक एक पात्री अभिनय स्पर्धा झाली एक सप्टेंबरला. तिथे मी गेलो होतो, तिथे मी पार्टिसिपेट केला, परफॉर्म केला. पण तिथे असे असे कलाकारांना बघितलं, तिथे छोट्या कलाकारांना बघितलं, तिथे मोठ्या कलाकारांना बघितलं. प्रत्येकाचा परफॉर्मन्स बघून असं वाटलं माझा परफॉर्मन्स कसा होणार, आणि त्याची तयारी मी सकाळी सहा वाजल्यापासूनच करत होतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेले आहेत. अलार्म लावला होता आपण, अ, आठला रिपोर्टिंग आहे तिकडे. कसं आहे ना, काल फक्त स्क्रिप्टिंग कंप्लीट केली होती आणि काल माझा मंथ एंड होता. आणि मंथ एंडमध्ये कसं आहे, मी सेल्समध्ये जॉब करतो. सेल्समध्ये जॉब करणाऱ्याला माहीत असेल की मंथ एंडमध्ये बिझनेस पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि माझा बिझनेस रात्री साडे अकरा वाजता आलेला आहे. तर फायनली बिझनेस झाला, मंथ एंड पण क्लोज झाला, ठीकठाक क्लोज झाला. म्हणजे परफॉर्मन्स इतका काय म्हणजे इतका काय भारी नव्हता परफॉर्मन्स, कारण की अजून एक्सपेक्टेशन पण झाले नाही. पण आपली लाईफ आहे, असंच आहे आपली लाईफ आहे ना. तर बेसिकली आज माझा परफॉर्मन्स आहे आणि परफॉर्मन्समध्ये कसं आहे, स्क्रिप्टिंग कंप्लीट केलेली आहे, रिहर्सल बाकी आहेत माझे, दोन तीन रिहर्सल करणार मी आता पूर्ण रीड करून स्क्रिप्ट, आणि आज परफॉर्मन्स पूर्णपणे चांगला करणार आहे. बघू कसा होणार, पण ठीक आहे. प्राईज माझ्यासाठी इम्पॉर्टंट नाही आहे. हां, मी एक कलाकार आहे, माझ्यासाठी रंगमंच ही सेवा इम्पॉर्टंट आहे. ओके, तर फटाफट तयारी करतो आणि तुम्हाला परफॉर्मन्सची झलक दाखवतो. तर मित्रांनो, झाली माझी तयारी, मी निघालो ऐरोलीला. इथून काहीतरी एक पाऊण तास लागणार आहे पोचायला मला डोंबिवलीवरून. हे बघा आपली राणी, त्याच्यावर जाणार आहे मी. हा, तयारी झाली आहे थोडीफार, बघू आता परफॉर्मन्स कसं होतं आहे. पण माझा एक पात्रीचा एक्सपिरियन्स असा आहे की एकशे एक एकशे एक कंटेस्टंट असतात यार, काय त्यांचे कॉन्सेप्ट असतात, काय अभिनय करतात ते, त्यांच्याकडून भरपूर काय शिकायला भेटतं. तर बेसिकली फक्त एक पात्री अभिनय करायला जात नाही आहे मी, तिकडे अभिनय शिकायला पण जातो आहे. त्यांच्याकडून काहीतरी भेटायला पाहिजे, त्यांचे एक्सप्रेशन भेटायला पाहिजे, त्यांचे काहीतरी कॉन्सेप्टमध्ये काहीतरी आयडिया भेटली पाहिजे. भरपूर काय सुचतं तिकडून. एक एक मी बोलू शकतो एक युनिव्हर्सिटी आहे, कॉन हे कॉन्टेस्टचे असतात किंवा हे कॉम्पिटिशनचे असतात, हे एक युनिव्हर्सिटी आहे शिकण्यासाठी कलाकारासाठी. ठीक आहे, तर तिकडचा माहोल तुम्हाला दाखवतो, तिकडचा लोकांचा स्ट्रगल दाखवतो, लोकांचे परफॉर्मन्सेस दाखवतो आणि माझा परफॉर्मन्सही तुम्हाला बघायला भेटेल. ओके, तर चला निघूया.
आपल्या राणीवर मस्तपैकी ऐरोलीला आपण जात आहोत. हा आहे आमचा शीलफाटा रोड. शीलफाटा रोड तुम्हाला सकाळी सकाळी एकदम मोकळं दिसत असेल, पण संध्याकाळी या ना तुम्ही सातच्या नंतर, येऊन तरी दाखवा, तुम्हाला पाय ठेवण्यासाठी जागा भेटणार नाही. तो ऐसा मैं टाइम पे पहुंच गया, लेकिन ये ये छोटा बच्चा कौन है? ये मेरा स्वागत के लिए खड़ा है करे या छोटो, अरे किधर रे शो बता रे, अरे कोई बताता नहीं है, काड़ोच बच्चा है. <laughs> मस्ती करत होता. ॲक्च्युली तो खूप गोड मुलगा होता. तर आतमध्ये गेलो तर ते पूजन चालू होतं. पूजन तर झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो काही परफॉर्मन्सची झलक. तर चलिए शुरू करते हैं.
मित्रांनो, अशा प्रकारे एक पात्री स्पर्धा संपलेली आहे. खूप थकलो आहे. सकाळी नऊ वाजता, साडेनऊ वाजता आलेलो, आता पण साडेआठ वाजले, लगभग अकरा तास झाले मी इकडेच आहे. हा, खूप मजा आली, खूप शिकायला भेटलं छोट्या मुलांकडून. तर बाप रे बाप, काय टॅलेंटेड मुलं आहेत यार, बाप रे, म्हणजे I am speechless. And secondly, मोठ्या गटामध्ये पण म्हणजे ज्यांना प्राईज भेटलेत, अक्षता जी आता माझी नवीन मैत्रीण बनली, पण काय परफॉर्मन्स केलं त्याने यार. हा, या एकपात्रीतून मला भरपूर काय शिकायला भेटलं. माझा परफॉर्मन्स मी स्वतः रेट करेल इतका काय खास ॲक्च्युली नव्हता. माझी तयारी झाली नव्हती, काय झालं नव्हतं मला काहीच कळत नाही आहे, पण कुठे ना कुठे मी कमी पडलो. ठीक है, अभी अपन सीखेंगे और आगे बढ़ेंगे, रुकेंगे थोड़ी ना यार. चलो, तो फायनली या ब्लॉगला संपवू आपण. पुढच्या ब्लॉगची आयडिया आपण सुचवू आणि मग पुढचा ब्लॉग काय असेल तुम्हाला लवकरच कळवणार. ओके, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुढचा व्लॉग खूप खास असणार आहे मित्रांनो, कारण की सात तारखेला येणार गणपती बाप्पा मोरया आणि माझ्या घरी सुद्धा दीड दिवसा गणपती बसतात. तर मी पूर्ण गणेश चतुर्थीचा व्हिडिओ म्हणजे माझ्या गणपतीचा आगमन ते विसर्जनपर्यंत व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.